नमस्कार मित्रांनो, नवा आवाज यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघाचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नऊ चोवीस चोवीस झिरो खताबद्दलची माहिती व त्याचे फायदे. नऊ चोवीस चोवीस खत हे एन पी के मिश्रित खत आहे, ज्यामध्ये नायट्रोजन नऊ टक्के, फॉस्फरस चोवीस टक्के आणि पोटॅशियम चोवीस टक्के हे एन पी के खत आहे. हे मिश्रण मुख्यत्वे फॉस्फरस आणि पोटॅशियम जास्त वेळ असलेले आणि नायट्रोजन कमी प्रमाणात आहे. त्यामुळे हे मुळांची वाढ, फुलोरा व फलधारणा सुधारण्यासाठी विशेष उपयुक्त आहे. नऊ चोवीस चोवीस खताचे फायदे. मुळाची वाढ, फॉस्फरसमुळे मुळे रोपांना मजबूत व खोल मुळे तयार होतात. फुलधारणा व फळधारणा, पोटॅशियममुळे फुल गळण्याचे प्रमाण कमी होते आणि फळ भरगच्च व गोड होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पोटॅशियम वनस्पतींना रोग व प्रतिकूल हवामान सहन करण्यास मदत करते. शेतीतील सुरुवातीच्या टप्प्यात उपयुक्त. विशेष म्हणजे बियाणे पेरल्यानंतर सुरुवातीच्या सुरुवातीच्या पंधरा ते तीस दिवसात दुष्काळ व थंडी प्रतिकारक मुळे व वनस्पती उज्जतेने तंग धरतात. नऊ चोवीस चोवीस खत वापरणे. पेरणीच्या वेळी बेसल डोस जमीन तयार करताना इतर सेंद्रिय खतासोबत मिसळून दिले तरी चालते. फुलोराच्या आधी, फुलं येण्याच्या पंधरा ते वीस दिवस अगोदर, फळधारणा होताना, फळ सेट झाल्यानंतर, फळ वाढ होण्याची सुरुवात होण्यापूर्वीही दिले तरी चालते. किती प्रमाणात टाकावे? साधारण गहू ज्वारीसाठी पन्नास ते साठ पंच्याहत्तर किलो एकर, ऊस पंच्याहत्तर किलो ते शंभर किलो एकर, इतर एन पी के खतासह. फळबाग पाचशे ग्रॅम ते एक किलो. झाड, वय, आकारानुसार आपण नऊ चोवीस चोवीस खत देऊ शकतो. भाजीपाला चाळीस ते साठ किलो एकरी. टाकण्याची पद्धत: जमिनीत मिसळून पेरणीपूर्वी किंवा आंतरमशागत करताना बेडच्या बाजूला साईड ड्रिलिंग, मुळाच्या जवळ पण थेट मुळांना न लागता, पाण्यासोबत ड्रीपद्वारे विरघळून पण तेव्हा पूर्णपणे पाण्यात विरघळणारे नऊ चोवीस चोवीस हे वापरावे. नायट्रोजन कमी असल्यामुळे नऊ चोवीस चोवीस सोबत युरिया किंवा इतर नायट्रोजनयुक्त खतही देणे आवश्यक असते. माती परीक्षणाशिवाय अंदाजे प्रमाणात खत देणे टाळावे. पाऊस किंवा पाणी दिल्यानंतरच हे खत देणे योग्य राहील. जर आपल्याला हे नऊ नऊ चोवीस चोवीस खताबद्दलची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.